अवखळ हसणं आणि मिश्किल स्वभाव म्हणजेच आपली श्रावणी.
Yes.
पण शिस्तप्रिय शिक्षण मंत्र्याची लेक असूनही अभ्यासात हिची पाटी नेहमीच कोरी.
अरे बापरे, उशीर झाला.
यावेळेस जर काही नापास झाली ना तर मी हिचं लग्न लावून देणार.
बाप लेकीच्या दुरावलेल्या नात्याचा स्वतःच्या स्वार्थाकरता नेहमीच फायदा उठवते कपटी नंदाक्का.
ह्या ज्या सगळ्या पूजा अर्चा मी करते ना, तुला माझा गुलाम करण्यासाठी.
श्रावणीच्या डोळ्यातल्या अश्रूंना हास्याची किनार मिळण्याचं कारण एकच.
शुभू, शुभू.
विश्वंभर साहेबांना मनाच्या गाभाऱ्यात पूजणाऱ्या श्रावणीला ढाल बनून वाचवणाऱ्या शुभूच्या आयुष्यातही आहेत शेकडो आव्हाने.
रिक्षाच्या EMI ची तारीख बी जवळ आली बरं का.
मला फीसची चिंता करायची काही गरजच नाहीये.
हुंड्याचा हप्ता.
शुभ, ताट तयार आहे तुझं.
अगं नाही, भूक गेली अगं माझी.
जेव्हा अशा वेगवेगळ्या जगातले दोन जीव आपसूक सहवासात येणार तेव्हा नियती खेळणार गमतीदार खेळ. झी मराठी घेऊन येत आहे नवी गोष्ट शुभ श्रावणी 19 जानेवारीपासून दररोज संध्याकाळी 7 वाजता झी मराठीवर.